सांगली झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित कुमार काटे यांच्या नेतृत्वाखाली सांगली महापालिकेसमोर आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. झोपडपट्टीधारकांच्या झोपड्या नावावर करून उतारे मिळावेत, तसेच झोपडपट्टीधारकांच्या विविध विषयांसाठी स्वतंत्र कक्ष आणि अधिकारी नियुक्त करावा आदी मागणींसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलं. सदर आंदोलनात सुरेश पवार, श्रीराम सासने, रवी सदामते, अर्जुन मजले, कोळीमामा, राहुल माने, सुशीलकुमार काटे, अजित कांबळे, पृथ्वीराज म्हाळगे, निर्भय काटे यांच्यासहित समिती सदस्यांनी सहभाग घेतला.
शासन निर्णय दोन हजार दोन प्रमाणे झोपडपट्टीधारकांना ते राहत असलेली घरं त्यांना मालकी हक्काची देण्यासाठी महानगरपालिकेने दीड वर्षापूर्वी समिती स्थापन केलेली आहे. त्या समितीचा कारभार चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालू नसल्याचा दिसून येत आहे. गेले दीड वर्षामध्ये चार झोपडपट्टीधारकांचा ठिकाणचं मोजमाप झालेलं आहे आणि इतर ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचं मोजमाप लेआउट अजून अपूर्ण आहे. याचबरोबर झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काची उतार्यांसाठी जी प्रोसेस आहे, सहाय्यक संचालक पुणे यांच्याकडे पाठवण्याचा शिफारस ते पण अद्याप पेंडिंग आहे. अशा अनेक गोष्टी झोपडपट्टीधारकांच्या गेल्या दीड वर्षापासून यांनी समिती स्थापन केल्यापासून पेंडिंग आहेत. याचसाठी आम्ही आज या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत आमरण उपोषणाला बसलेलो आहे. पंधरा तारखेला आयुक्त साहेबांना या सगळ्या गोष्टींची आम्ही कल्पना दिली. त्यांना सांगितलं आम्ही की दीड वर्षामध्ये एकही गोष्ट तुम्ही फॉलोअपमध्ये घेत नाही आहे, हे बरोबर नाही आहे. आयुक्त साहेबांचं म्हणणं असं आहे की आम्ही काम करायला लागलेलो आहे. परवासुद्धा आढावा बैठकीमध्ये या ठिकाणी आमदार साहेबांनी प्रश्न उपस्थित केला झोपडपट्टीधारकांचा, त्यामध्ये सुद्धा त्यांनी चुकीचं उत्तर दिलं. दोन झोपडपट्टीधारकांचे प्रस्ताव आम्ही शासन दरबारी पाठवले असं सांगितलेलं आहे, पण एकाही झोपडपट्टीचा प्रस्ताव त्यांनी आज अखेर पाठवलेला नाही आहे. ही शोकांतिका आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं चालढकल करून यांचं या ठिकाणी हे कामकाज चालू आहे, हे आम्ही इथून पुढे होऊ देणार नाही आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीची स्वतंत्र केबिन या ठिकाणी महापालिकेनं निर्माण करावं, त्या ठिकाणी स्वतंत्र अधिकारी नेमावेत आणि त्या ठिकाणी स्वतंत्र स्टाफ नेमावा, जेणेकरून ह्या कामाला गती येईल. आज आम्ही या कामाचा फॉलोअप घ्यायला गेलं तर नगररचनेच्या अधिकाऱ्यांकडे बोर्ड करतात, उपायुक्तांकडे बोर्ड करतात, खाली सोन जयंतीमध्ये बोर्ड करतात, मालमत्तेकडे बोर्ड करतात. नेमकं आम्ही फॉलोअप घ्यायला फिरायचं कुठं? हे असं सगळं थांबलं पाहिजे. यासाठी आम्हाला या ठिकाणी समिती गठीत जी केलेली आहे त्या समितीचं एक स्वतंत्र कार्यालय त्यांनी निर्माण करावं आणि त्या कार्यालयातून या कामकाजाचं तिथं सुरुवात व्हावी, यासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहे.